अकलाड येथील सरपंच अजय गोविंदराव माळी यांनी जिल्हा प्रशासनाकडे अक्कलपाडा धरणातील पाणी वाया न जाता योग्य पुनर्वापर करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. सध्या अक्कलपाडा धरणातून पांझरा नदीत पाणी सोडले जात असून ते पाणी उजव्या कालव्यातून लोंढा लघु प्रकल्पात व डाव्या कालव्यातून शिरधाने येथील खाऱ्या नाला धरणात सोडल्यास या धरणांचा लाभ परिसरातील शेती, पिण्याचे पाणी व गुराढोरांच्या उपयोगासाठी होईल, असे निवेदनात नमूद आहे. नेर, अकलाड, मोराणे, लोहगड, लोणखेडी, शिरधाने, खंडलाय, भदाणे, बांबुर्ले या गावांसाठी या पाण्याचा मोठा फायदा होणार आहे. निवेदन देताना अकलाडचे सरपंच अजय माळी व खंडलाय बुद्रुकचे उपसरपंच आबा पगारे उपस्थित होते. प्रशासनाने त्वरित निर्णय घ्यावा, अशी मागणीही यावेळी करण्यात आली.
मी अजय गोविंदराव माळी व अकलाड सरपंच व खंडलाय बुद्रुकचे उपसरपंच आबासाहेब पगारे, आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना अक्कलपाडा धरणाच्या जे वाया जाणारं पाणी आहे ते उजव्या कालव्यातून लोंढा लघु प्रकल्प व डावा कालव्यातून शिरधाने व येणारे इतर लघु प्रकल्प भरण्यात यावे, असे माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. ते लवकरात लवकर सोडून आमचे लघु प्रकल्प भरावे, अशी विनंती आम्ही निवेदनात.
हे पावसाळा जर कमी झाला तर त्याच्या पुढे येणाऱ्या पावसाळ्याचं प्रमाण कमी झाल्यावर देखील उन्हाळ्यात पाण्याची टंचाई भासणार नाही. गुरंढोरांपासून तर पीक पाण्यापर्यंत पाण्याची मुबलकता वाढून जाईल, पाण्याची पातळी वाढेल. त्यामुळे धरणं भरणं, छोटे मोठे प्रकल्प भरणं गरजेचं असल्यामुळे वाया जाणारं पाणी त्वरित एक्वायर करून कालव्यांद्वारे ते छोटे लघु प्रकल्पांमध्ये सोडण्यात यावं, ही विनंती माननीय जिल्हाधिकाऱ्यांना केली.